रोज सकाळी दोन प्रकारचे लोक उठतात. एक, जे उठल्यानंतर सतत टेन्शनमध्ये राहतात आणि दुसरे, जे उठताच ब्रह्मांडाला धन्यवाद बोलतात. जे लोक सकाळी उठताच काळजी करतात, टेन्शनमध्ये राहतात, त्यांचा संपूर्ण दिवस हा चिंतेत जातो, काळजीत जातो. पण जे लोक सकाळी उठताच आनंदी राहतात, धन्यवाद बोलतात, त्यांचा संपूर्ण दिवस चमत्कारात जातो. कारण धन्यवाद हा शब्द साधासुधा नसून एक कंपन आहे, एक ऊर्जा आहे जी तुम्हाला चारी बाजूंनी प्रेरणा देते. आजपासून दररोज सकाळी तुमच्या दिवसाची सुरुवात या 21 वाक्यांपासून करा आणि मग बघा ब्रह्मांड तुमची सर्व कामे कशी करू लागेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत जातील. तुम्हाला जर आज एखादं काम करायचं असेल तर ते सुद्धा पूर्ण होईल. अनेक दिवसांपासून तुमची काही कामे रखडली असतील तर ती सुद्धा पूर्ण होतील. तुम्ही दिवसभर इतके फ्रेश आणि एनर्जेटिक राहाल की तुम्हाला जग जिंकून येऊ की काय असे वाटू लागेल. तुम्ही जर कधी पाहिलं असेल तर आपल्या आयुष्यात एखादी सकाळ अशी येते की आपण खूप आनंदी असतो आणि तो संपूर्ण दिवससुद्धा आपला आनंदात जातो. तुम्हालाही दिवसभर एनर्जेटिक आणि हॅप्पी राहायचं असेल तर आत्ताच माझ्यासोबत हे बोलायला सुरुवात करा. देवा, मी तुम्हाला धन्यवाद करते. सूर्याचे पहिले किरण माझ्या चेहऱ्यावरती पडत आहे, कारण आज जीवन जगण्यासाठी मला एक संधी मिळाली आहे. नंबर 2, मी माझ्या शरीराला सुद्धा धन्यवाद करते, कारण त्याने आज मला श्वास घेण्याची संधी दिली आहे. कारण मी जेव्हा श्वास घेते, माझ्या हृदयाची धडधड ऐकते, तेव्हा मला वाटतं की खरंच माझं शरीर मला आनंदी जीवन जगण्यासाठी साथ देत आहे. नंबर 3, धन्यवाद माझ्या आई-बाबांना, ज्यांच्यामुळे, कारण आज मी त्यांच्यामुळे माझं बालपण आठवू शकतो आणि ते बालपणी जगलेले अविस्मरणीय क्षण मी स्मरणात आणू शकतो. आईची माया आणि बापाचं प्रेम आज मी अनुभवतो आहे. नंबर 4, मी माझ्या घराला सुद्धा धन्यवाद म्हणतो, कारण माझ्या खोलीच्या चारी भिंती मला किती सुरक्षित ठेवत आहेत. या खोलीत मला समाधान वाटत आहे. नंबर 5, मी या हवेला सुद्धा धन्यवाद म्हणतो, जी मला ऐकू येत नाही, जाणवत नाही, पण नेहमी माझ्या सोबत आहे. या हवेमुळे मी ब्रह्मांडातील अनुभवू शकतो. नंबर 4, मी माझ्या जेवणाला सुद्धा धन्यवाद म्हणतो. मी आशा करते की माझ्या ताटामध्ये साधंसुधं पण प्रेमाने भरलेलं जेवण असावं.
त्या जेवणामध्ये आईचे प्रेम आणि बाबांच्या कष्टाची जाणीव मला जाणवते आणि या जेवणामुळे आज मी स्वतःला खूप नशीबवान समजतो. नंबर 7, झोप. नंबर 7, मी काल रात्री घेतलेल्या झोपेला सुद्धा धन्यवाद बोलेन, कारण काल रात्री झोपेत मला जी शांती, समाधान आणि आराम मिळाला ती आजच्या दिवसासाठी मला खूप एनर्जेटिक बनवतं. नंबर 8, मी धन्यवाद करतो माझ्या मनातील विचारांना, जे दररोज काहीतरी नवीन करण्याची, माझे भविष्य उज्ज्वल बनवण्याची प्रेरणा मला देतात. नंबर 9, धन्यवाद माझ्या आत्म्याला, कारण जे माझ्या आतमध्ये राहून मला दररोज नवीन काहीतरी करण्याची प्रेरणा देतात. माझ्या शरीरामध्ये एक ज्योत जळत आहे जी शांत तर आहे, पण ती इतकी समाधानकारक आहे. नंबर 10, धन्यवाद माझ्या अनुभवांना, जे आजपर्यंत मला खूप काही शिकवत आले आहेत. मी जीवनातील चढ उतारांना बघते आणि विचार करते, याच अनुभवांतून मला जगण्याची प्रेरणा मिळत आहे. नंबर 11, धन्यवाद माझ्या ज्ञानाला, कारण आज मी जो काही आहे तो माझ्या ज्ञानामुळेच आहे. नंबर 12, धन्यवाद सर्व परिवाराला, कारण या परिवारातील लोकांमुळेच आज मला प्रेम, धैर्य आणि क्षमा मिळाली आहे. नंबर 13, धन्यवाद माझ्या पैशांना. हे फक्त नोटा नाहीत, तर ते कष्ट आणि परिश्रमाचं फळ आहेत. हे पैसेच आहेत जे माझ्या गरजांना पूर्ण करतात. नंबर 14, धन्यवाद माझ्या ब्रह्ममुहूर्ताला, कारण जेव्हा सर्वत्र शांतता असते तेव्हा ब्रह्ममुहूर्तच आपल्याला निसर्गातील परमशक्तीशी जोडतो. नंबर 15, धन्यवाद माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक सकाळला. दररोज सकाळ माझ्यासाठी एक नवीन जन्मासारखी आहे. दररोज सकाळी मी उत्साह आणि आनंदाने भरलेला असतो. नंबर 16, धन्यवाद माझ्या स्वप्नांना, जे मला झोपू देत नाहीत पण नवीन काहीतरी करण्याची प्रेरणा सतत देत असतात. नंबर 17, धन्यवाद माझ्या जवळ असलेल्या अदृश्य शक्तीला, अशी अदृश्य शक्ती जी माझ्या प्रत्येक संकटांना प्रेमाने सांभाळत आहे, जी मला सतत म्हणते, तू फक्त एकटाच नाही, मी कायम तुझ्या सोबत आहे. नंबर 18, धन्यवाद माझ्या गुरुला आणि मार्गदर्शकाला, ज्यांनी मला अंधारातून प्रकाशाकडे नेलं, ज्ञान दिलं, साथ दिली, नवीन नवीन योजना शिकवल्या. धन्यवाद माझ्यासमोर येणाऱ्या आव्हानांना, जर आव्हाने माझ्या आयुष्यात नसती तर मी स्वतःला कमजोर समजलं असतं. कारण मी जेव्हा माझ्या आयुष्यातील अडचणी पाहतो तेव्हा मला समजतं की या माझ्या यशाच्या शिखराकडे नेणाऱ्या पायऱ्या आहेत. नंबर 20, धन्यवाद करतो या धन्यवाद शब्दाला. मी या शब्दातील ऊर्जेचा अनुभव घेत आहे. हा शब्द नेहमी मला ब्रह्मांडाशी जोडतो. नंबर 21, धन्यवाद ब्रह्मांडाला. आज मी माझं हृदय उघडत आहे आणि तुम्हाला सांगतोय की या ब्रह्मांडातील सर्व चमत्कार मला अनुभव घेऊ द्या. आज मी या सर्व चमत्कारांसाठी तयार आहे. आता हळूच डोळे बंद करा आणि सर्व भावना आपल्या व्यक्त करा. लक्षात ठेवा, आज मानलेले आभार तुमच्या उद्याच्या जीवनासाठी, सुखासाठी, समाधानासाठी तयार केलेले बीज आहे. तुम्ही दररोज सकाळी ही 21 वाक्य म्हटलात तर ब्रह्मांड रोज तुम्हाला नवनवीन चमत्कार दाखवेल. तर आजपासून शपथ घ्या आणि म्हणा, मी रोज सकाळी माझी सुरुवात या 21 वाक्यांपासून करेल आणि ब्रह्मांडाला सांगेल, मी तयार आहे आज होणाऱ्या चमत्कारांसाठी, आव्हानासाठी. तुम्ही कधी विचार केला आहात का की तुम्ही एखादी गोष्ट मनापासून मागत आहात आणि तुम्ही जर सतत सतत त्या गोष्टीचा विचार केला तर ती तुम्हाला एका दिवशी मिळतेच? तुम्ही कधी विचार केला होता का की हे 21 वाक्य म्हटल्यानंतर तुमच्या इच्छाही पूर्ण होऊ लागतील? तर तयार व्हा आजपासून आव्हानांचा सामना करण्यासाठी, आपले नशीब चमकवण्यासाठी, आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी. तुमच्या मनात आलेली ही शक्ती, ही ऊर्जा तुम्हाला यशाच्या उंच शिखरावर नेऊन ठेवेल. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होऊ लागतील. तुम्ही विचारही केला नसेल अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडू लागतील. चमत्काराने तुमचे संपूर्ण आयुष्य भरून जाईल. तर आजपासूनच चमत्कारासाठी तयार व्हा. देवांना thank you म्हणा, आजच्या दिवसाचे आभार माना आणि दररोज ही 21 वाक्ये न चुकता न विसरता बोला आणि मग बघा ब्रह्मांड कसे तुमच्या आयुष्यात चमत्कार आणून ठेवतो. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.